मतदार यादीच्या शुद्धीकरणाची भूमिका भाजपची भूमिका आहे. मुख्य निवडणूक आयोगाकडे मी स्वतः आणि आमचे सहकारी एकदा नाही वारंवार गेलेलो आहेत, वेगवेगळ्या निवडणुकीत गेलो आहेत, आताही जाणार. स्वतः देवेंद्र फडणवीसजींनी या विषयामध्ये न्यायालयात दावा दाखल केला आहे, ऑन रेकॉर्ड आहे. आणि एस I आरचे पण समर्थक आम्ही आहोत आणि या गोष्टी सुद्धा निवडणूक आयोगाला आम्ही देणार आहोतच.
मला आशिष शेलार, मी खरं त्यांच्यावरती कधी बोलत नाही, पण आज मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतोय, कारण त्यांनी नकळत देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवलेलं आहे. कारण जे हे मानतच नव्हते, त्याच्यामुळे महाराष्ट्राचा पप्पू म्हणून त्यांनी फडणवीसांना बोलण्याचं धाडस दाखवलंय. हा त्यांच्या अंतर्गत वादाचा परिणाम, ह्या परिपाक असेल. कारण म्हणजे आमच्या आरोपांना जर का किंमत नसेल तर किमान आशिष शेलारनी जी माहिती दिली त्याला तरी जागा.
Bureau report, H N Network.